हरे कृष्णा. आज प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आपण आज श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 14 व 15 मध्ये पदार्थातील आध्यात्मिक दृष्टी, सर्वोच्च स्रोत, गौण ऊर्जा आणि त्यामागचा उद्देश याविषयी आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण स्कंद दुसरा अध्याय 5 श्लोक क्रमांक 14 आणि 15 पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. द्रव्यं कर्म च कालः च
द्रव्यं कर्म च कालः च
स्वभावः जीव एव च
स्वभावः जीव एव च
वासुदेवात् परब्रह्मन्
वासुदेवात् परः ब्रह्मन् न च
च अन्यः अर्थ अस्ति तत्त्वतः.
च अन्य अर्थः अस्ति तत्त्वतः.
नारायण परा वेदाः
नारायण पराः वेदाः
देवाः नारायण अंगजाः
देवाः नारायण अंगजाः
नारायण पराः लोकाः
नारायण परालोकाः
नारायण पराः मखाः.
नारायण पराः मखाः.
द्रव्यं कर्म च कालः च स्वभावः जीव एव च वासुदेवात् परब्रह्मन्न च अन्यः अर्थ अस्ति तत्त्वतः. नारायण परा वेदाः देवाः नारायण अंगजाः नारायण परा लोकाः नारायण परा मखाः. भाषांतर. सृजनाचे प्राथमिक 5 घटक, त्यानंतर शाश्वत काळाचे संचलित केलेली आंतरक्रिया आणि जीवांचा व्यक्तिगत स्वभाव हे सर्व भगवान वासुदेवांचे वेगवेगळे अंश आहेत. त्यांचे अन्यथा कोणतेही मोल नाही. भगवंतांनी वेद बनविले आहेत आणि ते त्यांच्यासाठीच आहेत. देवी देवता स्वतः भगवंताच्या शरीराचे अवयव म्हणून त्यांची सेवा करण्यासाठीच आहेत. निरनिराळे ग्रहलोकही त्यांच्यासाठी आहेत आणि निरनिराळे यज्ञ यागही त्यांच्याच संतुष्टी करण्यासाठी केले जातात.
ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 14 आणि 15 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपल्याला 14व्या श्लोकामध्ये समजतंय की ब्रह्माजी नारद मुनींना सांगतात की ही जी सृष्टीचं सृजन झालेलं आहे त्याच्यामधील प्राथमिक 5 घटक कोणते आहे? तर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. त्यानंतर शाश्वत काळाने संचलित केलेली अंतक्रिया, म्हणजे काळामुळे जे प्रभाव जाणवतात त्या 3 गुणांवर, सत्वगुण, रजगुण, तमोगुण यांच्यावर ज्या अंतक्रिया होतात त्या, आणि जीवांचा व्यक्तिगत स्वभाव, हे सर्व भगवान वासुदेवांचे वेगळे वेगळे अंश आहेत. त्याच्याशिवाय दुसरं काही वेगळं नाही या सृष्टीमध्ये. आणि दुसऱ्या श्लोकात ते सांगतात ते की भगवंतांनी वेद बनवले, ते कशासाठी बनवले? त्यांच्यासाठी, कारण त्यांच्याच माहितीविषयी ते सगळं ज्ञान त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि देवी देवता सुद्धा आहे काय आहे, भगवंताच्या शारीरिक एक एक अंग आहेत आणि त्यांची सेवा त्या सुद्धा देवी देवता सुद्धा काय भगवंताच्या सेवा करण्यासाठीच आहेत आणि निरनिराळे ग्रहलोक सुद्धा त्यांच्या सेवेसाठीच आहेत आणि निरनिराळे जे यज्ञ वगैरे केले जातात ते सुद्धा त्यांना संतुष्ट करण्यासाठीच केले जातात. आणि या श्लोकामध्ये त्यांनी वेद म्हणजे काय त्याचा अर्थ दिलेला आहे. वेद म्हणजे काय, तर वेदां म्हणजे भगवंताकडे घेऊन जाणारं ज्ञान, किंवा मग दुसरा अर्थ त्याचा असा घेऊ शकतो आपण की आपण जे बद्ध जीव आहोत, ज्यांची स्मृती विस्मृत झालेली आहे, त्यांची ती विस्मृत स्मृती पुनरुज्जीवित करण्यासाठी म्हणजेच भगवंताचं ज्ञान त्यांना प्राप्त व्हावं यासाठी त्याचा वेदाचा अर्थ आहे दुसरा. आणि जे शास्त्र, जे ग्रंथ वेदांचं ज्ञान देत नाही आणि भगवंताविषयी आपलं पुनर्जागृती करण्यासाठी, चेतना पुनर्जागृत करण्यासाठी उपयोगात येत नाही, अशा साहित्याला त्या साहित्याचं जे नारायणपरा भक्त असतात ते त्याग करतात. ते म्हणजे ती खोटी पुस्तकात जे ज्ञान नाही देत ते. आणि असाच त्याच्यासाठी त्यांनी कावळ्याचं उदाहरण दिलेलं आहे. हे सगळं आपल्याला प्रभूजी सोप्या भाषेत सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जसं माताजी बोलल्यात, सर्व वेदशास्त्र, देवतागण, ग्रह, यज्ञ हे सर्व थेट परमेश्वर कृष्णाच्या सेवेसाठी व समाधानासाठी निर्माण झाले. वेदानुसार वेदांचा उद्देश म्हणजे आत्म्याला परमेश्वराच्या विस्तृत ज्ञानाची पुनर्स्थापना करणे. आणि नारायणच्या भक्तांना, ज्यांना नारायण-पर म्हणतात, जसं या श्लोकांमध्ये येत आहे, असे कोणतेही ग्रंथ स्वीकार्य नाहीत जे भगवानाच्या जाणीवेला प्रकट करत नाहीत, असे ग्रंथ व्यर्थच मानले जातात. तर ब्रह्माजी इथे सर्वात आधी आपल्याला हे समजवत आहेत की सर्व वस्तू वासुदेवाच्या शक्तीचेच प्रकटन आहे. सर्व वस्तूंचे मूळ आणि अधिष्ठान वासुदेव आहेत. मग स्थूल वस्तू असू द्या, जसं की आपले पाच तत्व, किंवा सूक्ष्म असू द्या, मन, बुद्धी, अहंकार आणि आत्मा, या सर्व गोष्टी परमेश्वराच्या विभिन्न शक्तींपासून उत्पन्न झालेल्या आहेत. जसं अग्निपासून धूर, प्रकाश, उष्णता येते, पण ते सर्व अग्नीचेच भाग आहेत. त्याचप्रमाणे कृष्णाच्या शक्तीही स्वतंत्र नाहीत. आणि जीवाची स्थिती भलेही ती आध्यात्मिक आहे मूळतः, परंतु मायेच्या प्रभावामुळे देहाशी तादात्म्य ठेवून सध्या दुःख भोगत आहेत. शरीर म्हणजे एक यंत्र आहे पहा. परमेश्वराने इच्छांची पूर्तता करण्यासाठी बनवलेलं शरीर हे एक मशीन आहे. आत्मा मात्र इथे काहीही करत नाही. आत्मा फक्त साक्षी आहे. इच्छा एखाद्याला कृती करण्यास भाग पाडतात, स्वतः आत्म्याला नाही. आणि म्हणून शरीर हे यंत्र आहे.
बरं, आत्म्याचा पुरावा काय? तर चेतना. जसं सूर्यप्रकाशाने सूर्याचं अस्तित्व कळतं, तसंच चेतना हे आत्म्याचं अस्तित्व दर्शवते. आणि जेव्हा चेतना नसते तेव्हा आपण शरीराला मृत घोषित करतो. पर याच्यावर अनेक वैज्ञानिक जे आहेत ते अनेक प्रकारचे प्रयोग करतायत. एका प्रयोगामध्ये काय, तर त्यांनी जो मरायला आलेला होता व्यक्ती त्याला एकदम असं व्हॅक्यूम ग्लास पार्टिशन मध्ये ठेवलं आणि जेव्हा तो मृत्यू झाला तेव्हा अचानक एका ठिकाणी ग्लास तुटला आणि काहीतरी बाहेर गेल्यासारखं झालं. तर ती असतं चेतना. आता चेतना ही दोन आहेत पहा, एक स्वआत्मचेतना आणि एक परमात्म चेतना. आणि दोघांमध्ये फरक आहे. जीवाला स्वतःच्या शरीराचे ज्ञान असते, परंतु परमात्मा सर्व जीवांमध्ये स्थित असून सर्वांचे ज्ञान ठेवतो. आणि हे वेगळेपण आत्म्याचे व्यक्तिमत्व आणि अधीनता सिद्ध करतं. भगवद्गीतेमध्ये सुद्धा याची सुसंगत अनेक श्लोक आहेत, जे आज तुमच्या सगळ्यांसाठी गृहकार्य आहे की भगवद्गीतेतल्या 13व्या अध्यायातील 24 ते 34 हे श्लोक आपल्याला आज पठण करायचे झोपायला जायच्या अगोदर. कारण की ह्या श्लोकांमध्ये आपल्याला कळणार आहे की आत्मा, शरीर, प्रकृती, परमात्म्याच्या नात्याची स्पष्ट समज आपल्याला इथे मिळणार आहे. उदाहरणार्थ आपल्याला कळेल की आत्मा काही करत नाही, अकर्तेपणाने स्थित आहे, देहाशी संलग्न नाही. याचाच एक अलौकिक दृष्टी सुद्धा आहे पहा. एक ज्ञानी व्यक्ती शरीराला निसर्गाच्या अधीन राहून कार्य करत असल्याचे पाहतो आणि आत्मा फक्त उपस्थित असतो आणि अडकलेला नसतो. या विषयावर एकदा चर्चा करताना परमपूज्य हरिविलास महाराज आहेत, त्यांनी जयानंद प्रभूजींचं उदाहरण दिलं. गंभीर आजारात असूनही ल्युकेमिया झालेला त्यांना, तरी देखील अखेरपर्यंत कृष्ण सेवेत रत होते. शरीर वेदना सहन करत होते, पण आत्मा सेवेस जागृत होता. अशीच निष्ठा, अशीच पूर्ण समर्पणता आपल्याला देखील भगवंतांप्रती निर्माण करणं आवश्यक आहे. कारण सर्व काही नारायणासाठीच आहे, जे ब्रह्माजी आपल्याला पुढच्या श्लोकात सांगतायत की वेदांचा अंतिम उद्दिष्ट काय आहे, तर वेद हे नारायणानेच निर्माण केले असून त्यांचा हेतू म्हणजे भगवंतांची विस्मृती झालेल्या आत्म्यांची स्मृती परत करणे. तर वेद आणि ज्ञान म्हणजे कोणतेही ज्ञान नाही. आता कोणतेही ज्ञान आपण दुसरे विचार केला, शास्त्र, कला, तत्वज्ञान, तर ते नारायणाच्या किंवा भगवत ज्ञानाच्या दिशेने नेणारे नसेल तर त्याला नकार द्यायला हवा. सर्व वेद, शास्त्र आणि ज्ञानाची अंतिम परिणती ही परमेश्वराच्या जाणीवेतच असावी. ज्ञानाचा उद्देश हा कृष्ण असायला पाहिजे. आपण मायाच्या बंधनात कसे पडलो आणि कसे बाहेर पडायचे हे समजून घेणे हेच खरे ज्ञान.
त्यामुळे भगवद्गीतेचा अभ्यास, सत्संग आणि गुरुच्या साहाय्याने हे साध्य होत. खरं ज्ञान हे नारायण केंद्रित ज्ञान असतं. जे ज्ञान भगवंतांकडे नेत नाही ते नालायक आहे, ते कावळ्यांसाठी असलेल्या कचऱ्यासारखं आहे. हे आपण भगवद्गीतेच्या पहिल्या स्कंदातील 5व्या अध्यायातील 10व्या श्लोकातच पाहिलंय. आणि नारायणवर भक्तांचा दृष्टिकोनही तसाच असतो. अशा भक्तांना भगवंतांशिवाय इतर काहीही स्वीकार्य नसते. विज्ञान, कला काहीही असू द्या, भगवत भावाशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. आणि म्हणून भगवंतच हे त्यांच्या आयुष्यासाठी प्राथमिकता असते. बाकी देवी देवतांची पूजेबद्दलही त्यांचं एकदम क्लिअर आहे की देवी देवता जे आहेत ते परमेश्वराच्या कार्यासाठी सहाय्यक आहेत, जसं मंत्री किंवा नोकर राजासाठी असतात तसं. त्यामुळे भगवंतांशी नातं असल्यामुळेच देवतांची पूजा स्वीकार्य आहे. त्या नारायणाचे ते सहकारी आहेत. त्यांच्या स्वतंत्र पूजेची काहीही उपयुक्तता नाही. तसं काही केलं तर त्याला काय म्हणतात? अविधिही पूर्वकम. उदाहरणार्थ, जसं झाडांच्या फक्त फांद्यांना पाणी घालून मूळ दुष्काळात टाकलं जातो ना, तसं काहीसं होतं जर आपण फक्त देवी देवतांची पूजा केली तर. या सृष्टीमध्ये भगवंतांनी अनेक लोक निर्माण केले. वरच्या लोकांमध्ये अधिक दीर्घायुष्य, आनंद, ज्ञान आढळतं, पण ते देखील तात्पुरतं आहे. सच्चिदानंद नाही. शेवटी जी आपलं परम गंतव्य स्थळ आहे मद्धाम, भगवंतांचे धाम गाठणे हे आपलं अंतिम लक्ष आहे. कारण की तिथे आपल्याला शाश्वत आयुष्य, शाश्वत आनंद आणि शाश्वत ज्ञान मिळतो. आणि यज्ञांचा उद्देशही तोच असतो. सर्व प्रकारचे यज्ञ भगवंतांच्या संतोषासाठी असावे. कलियुगातील सर्वोत्तम यज्ञ म्हणजे संकीर्तन यज्ञ. हरे कृष्ण महामंत्राचा सामूहिक जप करणं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर कृष्णासाठी सर्व काही वापरायला हवं. आणि व्यावहारिक दृष्टिकोन आहे पहा त्याच्याबद्दल. जसं भगवद्गीतेमध्ये 4थ्या अध्यायातील 24व्या श्लोकात कृष्ण सांगतात, ब्रह्मार्पणम ब्रह्मविः. ज्याचं मन पूर्णतः कृष्ण चैतन्याने भरलेलं आहे त्याचं सर्व काही आध्यात्मिक होतं. सर्व वस्तूंचा भगवंतांसाठी उपयोग करता येतो. गांजा नाही वापरायचा, पण त्यापासून वस्त्र किंवा इंधन तयार होऊ शकते. सापाचा उपयोग औषधात, अणुबॉम्बाचा उपयोग दुर्जनांपासून संरक्षणात. देवासाठी अर्पण केल्याने गोष्टींचं आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होतं. आपल्या या झूम मीटिंगच पहा ना, आहे ती भौतिक, परंतु आपण त्याचा वापर कशासाठी करतोय? कृष्ण कथेसाठी.
तर त्यासाठी आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कृष्णासाठी वापरायच्या आहेत, कृष्णाच्या संतोषासाठी. आणि हेच निष्कामी भक्त जे परमार्थासाठी निस्वार्थ सेवा करतात, भुक्तिकामी सुखासाठी कार्य करत असतात, मुक्तिकामी मोक्षासाठी, सिद्धिकामी सिद्धीसाठी, परंतु निष्कामी भक्त फक्त भगवंतांच्या आनंदासाठी कार्य करतात. सर्व इच्छा, साधना, यज्ञ पूर्णपणे कृष्णा समर्पित करतात आणि त्यामुळे भगवंताशिवाय दुसऱ्या कोणावरही निर्भरता नाहीये. खरं पाहायला गेलं तर सर्व देवता, साधना, ज्ञान शेवटी कृष्णावरच अवलंबून आहे. कृष्णाशी संबंध नसलेलं कोणतंही उपासन, ज्ञान व साधना अपेक्षित नाही. आणि कुठलेही पदार्थ अर्पण केल्यावर आध्यात्मिक बनतो. परमेश्वराला भौतिक गोष्टी जसं अन्न आहे, मालमत्ता आहे, ज्ञान आहे अर्पण करून त्यांना आध्यात्मिक मूल्य परत मिळतं. मंदिर बांधणीचंच उदाहरण घेऊया ना. मंदिर बांधताना वापरलेले दगड, सिमेंट सर्व काही भगवंतांसाठी अर्पण केल्याने पवित्र होतं. तर अर्पण घेतलेलं प्रसाद रूप भोग हेच आपल्या आध्यात्मिक जीवनाचं केंद्र आहे. तर ह्या श्लोकांमधनं आपल्याला मुख्य संदेश हाच मिळतो की सर्व विश्व, ज्ञान, कृती, यज्ञ, विविध लोक हे सर्व भगवान कृष्णासाठी आहेत आणि जे काही भगवंतांसाठी नाही त्याचं काहीच मूल्य नाही. भगवंतांशी नातं ओळखून जीवन जगणं हेच खरं ज्ञान आहे, मुक्ती आणि भक्तीचं द्वार आहे. त्यामुळे आपल्यासाठी एकदम प्रॅक्टिकल विचार करायला गेला तर चार महत्वपूर्ण सूचना निघतात. पहिलं, प्रत्येक गोष्टीला परमेश्वराची ऊर्जा मानणारी दृष्टी जोपासा. दुसरं, सर्व ज्ञान व संसाधने त्यांच्या सेवेत वापरा. तिसरं, इंद्रिय भोगाचा त्याग करा आणि नारायण परा बना, पूर्णपणे कृष्णाच्या समाधानावर केंद्रित व्हा. आणि चौथं, या युगात परमेश्वराला प्रसन्न करण्याचा एकमेव मार्ग आणि सर्वोत्तम मार्ग काय आहे? संकीर्तन यज्ञ, त्याला प्रामाणिकपणे करा. तर नारायणच ब्रह्मांड, वेद, यज्ञ, उपासनांचा केंद्रबिंदू आहे. खरी आध्यात्मिक प्रगती त्यांना शरण जाणं, त्यांच्या सेवेत पूर्णपणे विलीन होणं हेच आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.